नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे सावित्रीमाई फुलेंच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून जी केस कॉलेजमध्ये गुरुपौर्णिमा साजरी मैत्रे बौद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली अंतर्गत कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी व शिक्षक यांनी महाविद्यालय उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे यांच्या अध्यक्षतेखाली गुरु पौर्णिमा सोहळ्याचे आयोजन गुरुवारी सकाळी अकरा वाजता करण्यात आले होते या कार्यक्रमात विद्येची देवता क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली या प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयातील उपप्राचार्य शफिक शेख प्राध्यापिका रसिका लोकरे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रिया भांगर यांनी केले तर विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांचे तसेच शिक्षकांचे पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन स्वागत व हो आभार व्यक्त केले यावेळी प्रथमेश पितांबरे कुमारी भार्गवी पितांबरे नीतू पवार केले सुस्वागत गुरुवर्णच्या निमित्ताने सर्व उपस्थित मान्यवरांचे मी रिया गंगल मनपूर्वक स्वागत करते गुरु विन कोण दात वाट गुरु तेथे गुरु शिर्षक परंपरा ही वृद्धी होत राहायची आपल्या संस्कृती गुरु शिष्य परंपरेचा हा इतिहास हजारो वर्षांपासून शिक्षकच होऊ शकतो पो। त्यामुळे कितीही विकास झाला कितीही विज्ञान पुढे गेला तरी गुरु शिवाय पर्याय नसतो कोणीच अपेक्षा करत नाही की मला काही भेटावं हो। आणि अशा प्रकारे गुरु ज्यांनी त्यांनी मला व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी ज्या ज्या माझ्या गुरुंनी मला मदत केली मोलाचं सहकार्य केलं अशा गुरुंच्या चरणी मी अभिवादन व्यक्त करेन आणि तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर धन्यवाद